गौरी पूजना निमित्त सोनवणे परिवाराकडून अन्नदान कार्यक्रम संपन्न. खामखेडा, तालुका मुक्ताईनगर येथील योगराज बिल्डर म्हणजेच विनोद नामदेव सोनवणे व प्रमोद नामदेव सोनवणे गौरी महालक्ष्मीचे आगमन, दुर्गा देवी वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम या निमित्ताने विनोद भाऊ सोनवणे हे अन्नदानामध्ये अग्रेसर राहिले आहे. प्रत्येक कार्यक्रमामध्ये हजारो लोकांना आमंत्रित करून सामाजिक उपक्रम राबवणारे विनोद भाऊ सोनवणे अंतकरणापासून लोकांना अन्नदान करतात. सामाजिक लोकांशी एकजूट राहून कार्याला उत्तुंग भरारी देणारे म्हणजे विनोद भाऊ सोनवणे आणि प्रमोद भाऊ सोनवणे. आदर आणि शांती या बिल्डर परिवारामध्ये दिसून आली आहे. आज रोजी गौरी आगमनाच्या निमित्ताने त्यांनी मुक्ताईनगर तालुका नव्हे तर इतर तालुक्यातील सुद्धा वारकऱ्यांना आमंत्रित केले व हजारो लोकांची व्यवस्था करून त्यांनी महाप्रसादाचा लाभ दिला आहे. या प्रसंगी भाविकांनी गौरीपूजन करून दर्शन घेतले व महाप्रसादाचा लाभ सुद्धा घेतला आहे. या कार्यक्रमानिमित्त बुलढाण्याचे ऑर्केस्ट्रा कलावंत यांनी भावगीत, भजन, गौरीचे गाणे म्हणून लोकांना मोहित केले होते. जेवणाचा आस्वाद नुसार रंगमंचाचा आनंद पण उपस्थितांनी घेतला आहे. सोनवणे परिवार अन्नदानामध्ये सर्वात पुढे राहतात. कार्यक्रमास परिसरातील राजकारणी व समाजसेवक या कार्यक्रमाला उपस्थित होते. मधुकर भोई, Divya Maharashtra News, Muktainagar.
खामखेडा येथील योगराज बिल्डर म्हणजे विनोद सोनवणे दरवर्षाप्रमाणे यांच्याकडे महालक्ष्मी गौरी पूजनाचे आगमन असताना लाखो भाविकांना महाप्रसादाचा एक सेवा भाविक सेवा देत असतात. एक मुक्ताईनगर तालुक्यामध्ये नव्हे तर मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्रामध्ये एक अग्रगण्य नाव विनोद भाऊ सोनवणे यांचं नाव आहे आणि अन्नदाते म्हणून त्यांचं नाव अग्रेसर आहे तालुक्यात, जिल्ह्यामध्ये. आतापर्यंत बहुत लोक या ठिकाणी या राजकारणामध्ये आले किंवा सामाजिक सेवेमध्ये आले, परंतु विनोद सोनवणे आणि प्रमोद सोनवणे सारखे कोणी अन्नदाता या महाराष्ट्र, या जळगाव जिल्ह्यात किंवा मुक्ताईनगर तालुक्यात सापडले नाही. एक गौरीपूजन किंवा महालक्ष्मीच्या आगमनानिमित्त लाखो भाविकांनी या महाप्रसादाचा आशीर्वाद घेतला आणि एका आनंदमय पद्धतीने हा सोहळा संपन्न करण्यात आला.